हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज मी लंचसाठी शेव टमाटरची भाजी करते आहे, ती म्हटलं आज तुमच्याबरोबर शेअर करावी. इथे मी कढईमध्ये तेल घेतलेलं आहे आणि आता आपण सुरुवात करूया. तेल चांगलं तापलेलं आहे. आता यामध्ये थोडे जिरे आणि थोडी मोहरी हे घातलेलं आहे. त्यामध्ये आता आपण काही खडे मसाले घालणार आहोत. त्यामध्ये मी थोडं दालचिनी, मिरे, लवंग आणि तेजपत्ता घेतलेला आहे. आपले जिरे मोहरी तडतडली की आपण हे खडे मसाले घालून घेणार आहोत. आता आपण यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालणार आहोत. थोडं तिखट घालणार आहोत, आपलं रेग्युलर तिखट. आणि कलरसाठी बेडगी मिरची पावडर. कांदा छान मऊ होऊ द्यायचा आहे. एक 2-3 मिनटं आपण कांदा छान परतून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता आपला कांदा छान झालेला आहे. आता आपण त्यामध्ये बारीक चिरलेला टोमॅटो घालणार आहोत. मीठ घालणार आहोत थोडं. आणि तेल सुटेपर्यंत हे छान आपण परतून घेणार आहोत. एक 2 ते 3 मिनटं छान वाफ आलेली आहे आणि हा थोडं थोडं तेल पण सुटायला लागलं आहे. आपण आता यामध्ये मसाले सगळे घालून घेऊया. 1 चमचा धना पावडर आहे, अर्धा चमचा गरम मसाला आहे, किचन किंग मसाला घालणार आहे याच्यामध्ये मी 2 चमचे, आणि 1 चमचा सब्जी मसाला घालणार आहे. आणि आपल्या भाजीला छान अशी टेस्ट येते. छान हलवून घेऊयात आणि परत आपण एक 2 ते 3 मिनटं वाफवून घेऊयात. तुम्ही पाहू शकता तेल छान सुटलेलं आहे आणि आपली ग्रेव्ही जी आहे कांदा टोमॅटोची त्याला पण छान असा कलर आलेला आहे. या स्टेजला आता आपण थोडंसं गरम पाणी घालणार आहोत. तुम्हाला कशी ग्रेव्ही हवी आहे, पातळ घट्ट, त्या पद्धतीने तुम्ही पाणी घालू शकता. आणि मी इथे टोमॅटो कट करून घेतलेले आहेत 4 भागामध्ये, ते आपण घालणार आहोत. आणि पुन्हा हे छान वाफवून घेणार आहोत. आपल्या भाजीला छान उकळी आली आहे. आता आपण यामध्ये कसुरी मेथी घालणार आहोत. आणि मी इथे रतलामी शेव घेतलेली आहे. तुम्ही कोणती पण शेव घेऊ शकता, तुमच्या घरी जी अवेलेबल असेल ती. यानी पण छान टेस्ट येते. आपण शेव घालणार आहोत. एक 5 मिनटं शेव आणि मसाले छान मिक्स करून घेणार आहोत आणि आपण आपला गॅस बंद करून भाजी आपली तयार होणार आहे. मस्त आपली शेव टमाटरची भाजी झालेली आहे. मी आता इथे सर्व करते. छान अशी शेव टमाटरची भाजी, तुपाचा छान पराठा. इथे मी कांदा, काकडी, बीट, टोमॅटो असं सगळं घेतलेलं आहे. छानपैकी ताक, त्याच्यावर मी थोडासा जलजिरा मसाला घालणार आहे. आजचा आपला लंच हा तयार आहे.